आणि ज्या महिलांना आतापर्यंत हप्ता ज्या आपला डिसेंबरचा नोव्हेंबरचा हप्ता पडलेला नाही, हा व्हिडिओ त्या महिलांसाठी आहे आणि त्यात मी पण आहे. त्यामुळं माझ्या काही चुका झालेल्या होत्या KYC करताना, ते मी आज तुम्हाला शेअर करून सांगणार आहे. कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहे तुम्ही सर्वजण? तर मी आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच आहे, ज्या लाडक्या बहिणीचे KYCमुळं पैसे थांबलेले आहेत अशा महिलांसाठी हा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर पुढील मी हा व्हिडिओ पूर्ण वॉच करून तुम्ही बघा. मी पूर्ण ह्याच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे, KYC कशी करायची, आपण कुठं चुकलो होतो, आपले कुठं कुठं चुका झालेल्या आहेत त्या KYC करताना, हा पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला सविस्तर समजेल. तर कृपया हा व्हिडिओ पूर्ण वॉच करा. तर सर्वात आधी तुम्हाला सांगते की ज्या महिलांची KYC चुकली होती, की आपण KYCमध्ये म्हटलं होतं की सरकारी, ज्यांना सरकारी ड्युटी आहे किंवा ज्यांना 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांना सांगितलेलं होतं की तुम्ही तिथं नाही म्हणून लिहायचं होतं. तर आपल्याकडून असं झालेलं होतं तिथं हो म्हणून, तर काही महिलांची अशी चुका झाल्या होत्या म्हणून ती आपल्याला पैसे पडले नाहीत. तर आता ही सविस्तर माहिती आपण ह्याच्यावरती पाहणार आहोत, तर कृपया लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर मी पुढं तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग करून पण मी माझी KYC कशी केलेली आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला मी टोटल माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ फक्त व्हिडिओ मी हा खास लाडक्या बहिणीसाठी बनवत आहे. कृपया सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ पूर्ण बघा. ज्यांची KYCमध्ये चुका झालेल्या आहेत हा व्हिडिओ फक्त त्याच महिलांसाठी मी बनवत आहे. कशी करायची आपण ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि KYC कशी करायची आणि आपल्या कुठं चुका झालेल्या होत्या KYC करताना, तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ वॉच करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला समजलं का नाही ते. तर सर्वात आधी आपण इथं जाणार आहोत गुगलमध्ये. गुगलमध्ये गेल्याच्या नंतर सर्वात आधी आपण टाईप करूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईट. टाईप केल्याच्या नंतर इथं येते पूर्ण पेज माझी बहीण लाडकी योजनेचा. तर इथं सर्वात आधी आपण इथं वरच्या साईडला आधार नंबर टाकायचा. जो आपला आधार नंबर आहे तोच टाकायचा, दुसऱ्याचा टाकायचा नाही. आणि इथं कॅप्चरमध्ये म्हणजे साईडला जे सिम्बॉल आलेले आहेत, जे नंबर आलेले आहेत ते इथं एका साईडला टाकून द्यायचा. जिथे कॅप्चर म्हणून दिलेला आहे तिथे नंबर टाकून द्यायचा. नंबर टाकल्याच्या नंतर आम्ही सहमत आहो म्हणून असं पुढं प्रोसेस टाकून द्यायची, ओके करायचं त्याला. आणि आता तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. तर हा OTP आल्याच्या नंतर जो OTP येईल तो OTP ह्याच्यावरती टाकायचा. ध्यानात राहू द्या, जो नंबर तुमच्या मोबाईलला किंवा आधार कार्डचा जो नंबर लिंक आहे तोच नंबर इथं द्यायचा, त्याच्यावरच OTP पडते. नवऱ्याचा किंवा सासऱ्याचा हा नंबर चालणार नाही. तर अशा प्रकारे त्याच्यात प्रोसेस करून घ्यायची, तर सबमिट करून घ्यायचं. आणि हा ध्यानपूर्वक इथं वाचून घ्यायचं, A B ह्या दोन्ही पेजमध्ये जे जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही सहमत आहोत की नाहोत. जर तुमच्या जर सरकारी ड्युटी असेल तर तुम्ही नाही म्हणून आहे म्हणून लिहा आणि जर नसेल तर नाही म्हणून टाका तुम्ही. आणि असे करून तुम्ही पुढची प्रोसेस सक्सेसफुल करून घेऊ शकता. तर ह्या प्रकारे आपली KYC successful झाली आहे. तर तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये पूर्ण KYC कशी करायची, आपली कुठं दुरुस्ती करायची ही सर्व पाहिलेलं आहे. तर तुम्ही पण तुमची KYC करून घ्या लवकरात लवकर. ही जास्त दिवस थांबणार नाही KYC, त्यामुळं आपण लवकरात लवकर KYC करून मोकळं झालेलं बरं. आणि तुमची KYC कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. धन्यवाद. आणि हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.